एक मिनिटात Productivity वाढवण्यासाठी चार पॉवरफुल Hacks. दिवसभर खूप मेहनत करताय, पण अजूनही वेळ कमी पडतोय? मग हे चार पॉवरफुल Hacks आजपासून वापरा आणि तुमची Productivity टू एक्स करा. फाईव्ह एम क्लब आणि डीप वर्क या पुस्तकामधून पहिला हॅक आहे पोमोडोरो टेक्निक. पंचवीस मिनिटं Focus करून काम करा आणि मग पाच मिनिटं ब्रेक घ्या. यामुळे तुमचा मेंदू जास्त वेळ Focus मोडमध्ये राहील आणि काम जलद पूर्ण होईल. ॲटॉमिक हॅबिट्समधून दुसरा हॅक आहे दोन मिनिटांचा नियम. नवीन सवय लावायची आहे, फक्त दोन मिनिटांसाठी ती करा. जसं की दोन मिनिटं पुस्तकं वाचा, दोन मिनिटं व्यायाम करा. सुरुवात छोटी ठेवा, हळूहळू सवय मोठी बनेल. It that frog या पुस्तकातून हॅक नंबर तीन, Eat the frog first. दिवसातील सर्वात कठीण काम पहिलं करा. जे सर्वात जड वाटतं ते सकाळी केल्यास उरलेला दिवस सोपा आणि स्ट्रेस फ्री जाईल. चौथा हॅक आहे the four hour work week या पुस्तकामधून एटी ट्वेंटी नियम. फक्त वीस टक्के प्रयत्न तुम्हाला ऐंशी टक्के यश देतात. म्हणूनच महत्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा आणि अनावश्यक गोष्टींवर वेळ घालवू नका. मित्रांनो, या चार Hacks पैकी तुम्ही कोणता पहिला वापरणार हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच भन्नाट टिप्ससाठी आणि पुस्तकाच्या इन्साइटसाठी BookVision या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.